Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण काही इथे मराठीचे वाक्य बघणार आहोत, जी वाक्य आपण इंग्रजीमध्ये तयार करणार आहोत. म्हणजे रोज बोलली जाणारी काही वाक्य आहेत, Daily use sentences, आणि ते सेंटेन्स आपण इथे इंग्रजीमध्ये करणार आहोत. तर पहिलं वाक्य कोणतं आहे बघा, स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. आता बघा, स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा असं म्हटले तर लक्ष केंद्रित करणे याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, सॉरी मराठीमध्ये लक्ष केंद्रित करणे याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो कॉन्सन्ट्रेट. हे आपण एक नंबर लिहिणार आहोत, concentrate, CONCENTRATE, concentrate. आणि कामावर म्हणजे on your own, OWN, own work, म्हणजे स्वतःच्या कामावरती. ठीक आहे, लक्ष केंद्रित करा, concentrate on your own work. त्यानंतर पुढचं जे वाक्य आहे बघा, नियमित सवय ठेव. हां, नियमित सवय ठेव हे आपण कसं लिहिणार, have regular, नियमित म्हणजे रेग्युलर, REGULAR. आणि सवय, सवय ह्याला आपण काय म्हणतो, हॅबिट, HABIT. बघा, ठेव हे एक नंबरला घेणार आहे. त्यानंतर नियमित हे आपण किती नंबरला घेणार, 2 नंबरला, आणि सवय हे आपण 3 नंबरला घेणार आहोत. ठीक आहे, पुढचं वाक्य बघूया, रोज आपला गृहपाठ कर. करणे हे झालं क्रियापद, क्रियापद नेहमी एक नंबरला येतं. डू, करणे म्हणजे काय, डू, आणि आपला म्हणजे युअर, हे आपण 2 नंबरला घेणार आहोत. ठीक आहे, नंतर गृहपाठ म्हणजे homework, HOMEWORK, do your homework. रोज म्हणजे every day, VERYDAY. त्यानंतर पुढचं वाक्य आहे बघा, नम्रतेने बोला. नम्रतेने बोला म्हणजे talk, TALK, talk politely किंवा बी पोलाइट या पद्धतीने आपण लिहिणार आहोत. आणि शेवटचं वाक्य बघा, आळशीपणा सोड म्हणजे गिव्ह Give up. आळशीपणा म्हणजे काय? Laziness, LAZINESS. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण काही इथे sentences बघितलेली आहेत, जी आपली रोज बोलली जाणारी वाक्य आहेत. ही जी sentences आपण इथे बघितलेली आहेत, I hope तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.